नमस्कार. आज आपण एका मोठ्या, म्हणजे खूप मोठ्या फसवणुकीच्या प्रकरणावर बोलणार आहोत. अंमलबजावणी संचालनालय म्हणजे ईडी आठवतंय ना?
हं.
आर्थिक गुन्हे तपासणारी आपली यंत्रणा.
हो, ईडी.
त्यांनी नुकतीच पुणे, अहमदाबाद, जयपूर आणि जबलपूर म्हणजे चार शहरांमध्ये एकदम मोठी कारवाई केली आहे.
हं.
आणि यात काय उघड झालंय तर अमेरिकन नागरिकांना फसवणारी एक मोठी टोळी, एक रॅकेटच म्हणा ना.
हो, अगदी. हे प्रकरण म्हणजे सायबर गुन्हेगारी किती आंतरराष्ट्रीय झाली आहे याचं उत्तम उदाहरण आहे.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून हे नेमकं कसं घडलं, म्हणजे ही फसवणूक कशी केली जात होती आणि कारवाई का महत्वाची आहे हे जरा सविस्तर बघूया. पण एक गोष्ट आधीच सांगते, जी रक्कम आणि ऐवज जप्त केलाय ना, तो आकडा ऐकून खरंच थक्क व्हायला होतं.
खरंय. आणि गंमत म्हणजे गुन्हेगार पैसे लपवण्यासाठी कशा वेगवेगळ्या पद्धती वापरतात हेही यातून दिसतं. याची सुरुवात झाली पुणे सायबर पोलिसांच्या तक्रारीनंतर. त्यांनी केलेल्या तपासानंतर हे सगळं मोठं रॅकेट समोर आलं.
अच्छा, म्हणजे पुणे पोलिसांकडून सुरुवात झाली.
हो, आणि मग ईडीने सूत्र हाती घेतली. यात संजय मोरे आणि अजित सोनी म्हणून दोघं आहेत. त्यांना जयपूरमधून अटक झाली आहे.
संजय मोरे आणि अजित सोनी.
हो, ते एका कंपनीचे भागीदार आहेत, M S Magnatel B P S Consultants L L P. ही एक लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप फर्म आहे.
अच्छा, म्हणजे यांचं मुख्य केंद्र मग पुण्यात होतं असं म्हणायचं.
बरोबर. किमान गेल्या जुलैपासून तरी, म्हणजे जुलै दोन हजार चोवीसपासून हे लोक पुण्यातून एक बनावट कॉल सेंटर चालवत होते.
कॉल सेंटर अमेरिकेतल्या लोकांना फसवायला? पण कसं?
ते स्वतःला बँकेचे प्रतिनिधी वगैरे भासवायचे. अमेरिकेतल्या नागरिकांना फोन करायचे आणि त्यांना बनावट कर्जाची, म्हणजे फेक लोनची ऑफर द्यायचे.
अरे देवा, म्हणजे कर्जाचं आमिष दाखवून?
हो, एकदा का समोरचा विश्वास बसला की मग हळूच त्यांची सगळी पर्सनल माहिती, बँकेची डिटेल्स सगळं काढून घ्यायचे.
हम्म, आणि मग पुढे? म्हणजे माहिती चोरली, पैसे मिळवले, पण ते भारतात कसे आणले? ते तर अमेरिकेतून चोरलेले डॉलर्स असणार.
इथेच खरी मेख आहे. हीच तर गुंतागुंत आहे या प्रकरणातली. हे चोरलेले पैसे ना, ते लगेच क्रिप्टोकरन्सीमध्ये रूपांतरित केले जात होते.
क्रिप्टोकरन्सी कोणती?
विशेषतः यू एस डी टीमध्ये, म्हणजे टेथर. हे काय आहे तर डॉलरशी जोडलेलं एक स्टेबल कॉईन आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर देवाणघेवाण सोपी होते.
अच्छा, म्हणजे सुरुवात एकदम डिजिटल पद्धतीने केली. Very smart.
हो, पण मग ते डिजिटल पैसे भारतात प्रत्यक्ष आणण्यासाठी काय वापरलं असेल?
काय?
हवाला नेटवर्क.
काय सांगताय? म्हणजे क्रिप्टोकरन्सी आणि हवाला दोन्ही? आधुनिक आणि पारंपरिक पद्धती एकत्र?
अगदी. म्हणजे बघा किती विचार करून केलेलं असेल. डिजिटल पैसे हवालामार्फत भारतात आणले गेले. हवाला म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, पैशांची एक अनौपचारिक समांतर देवाणघेवाण प्रणाली.
हो हो.
आणि मग जो पैसा भारतात आला त्यातला काही पैसा शेल कंपन्यांच्या बँक खात्यांमधून फिरवून, म्हणजे तो कायदेशीर दाखवण्याचा प्रयत्न झाला.
शेल कंपन्या? म्हणजे फक्त कागदावरच्या कंपन्या. बरोबर.
ज्यांचा वापर अशाच कामांसाठी होतो बऱ्याचदा, मनी लॉन्ड्रिंगसाठी.
ओके, म्हणजे काही पैसा असा फिरवला. आणि बाकीच्या पैशांचं काय केलं? तुम्ही म्हणालात ऐवज जप्त केलाय, सोनं, चांदी.
हो, तर चोरलेल्या पैशांचा मोठा हिस्सा आरोप्यांनी स्वतःच्या ऐशारामासाठी वापरला. सोनं खरेदी केलं, चांदी घेतली.
किती? काही अंदाज?
आकडेवारी आहे आपल्याकडे, जवळपास सात किलो सोनं आणि बासष्ट किलो चांदी.
अरे बापरे, सात किलो सोनं आणि बासष्ट किलो चांदी, म्हणजे खजिनाच सापडला म्हणायचा.
अगदी. शिवाय महागड्या गाड्या घेतल्या, मालमत्ता खरेदी केल्या. ईडीने धाडी टाकल्या तेव्हा एक पॉईंट अठरा कोटी रुपये रोख सापडलेत.
एक कोटी अठरा लाख रोख.
हो, आणि शिवाय नऊ पॉईंट दोन कोटी रुपयांच्या मालमत्त्याची कागदपत्र जप्त केली आहेत.
म्हणजे आकडे प्रचंड आहेत. हे सगळं अमेरिकेतल्या सामान्य नागरिकांना फसवून मिळवलेल्या पैशातून.
हो, यावरूनच या फसवणुकीची व्याप्ती किती मोठी होती हे लक्षात येतं. तपास यंत्रणांनी खरंच कौशल्याने या सगळ्याचा माग काढला. हं. म्हणजे थोडक्यात काय, तर पुण्यात बसून अमेरिकन लोकांना फसवलं, त्यांचे पैसे चोरले, ते पैसे आधी क्रिप्टोकरन्सीत टाकले, मग हवाला मार्गे भारतात आणले, काही शेल कंपन्यांतून फिरवले आणि बाकीचे सोनं, चांदी, मालमत्ता यात गुंतवले आणि मग ईडीने कारवाई करून हे सगळं रॅकेट उघड केलं.
बरोबर, अगदी परफेक्ट सारांश आहे हा.
मग या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रकरणातून आणि या कारवाईतून आपल्याला काय दिसतंय? याचा अर्थ काय लावायचा?
अर्थ स्पष्ट आहे. एकतर सायबर गुन्हेगारीला आता खरंच भौगोलिक सीमा उरलेल्या नाहीत. जगात कुठेही बसून कोणालाही फसवता येतं. आणि दुसरं म्हणजे तपास यंत्रणांना सतत सतर्क राहावं लागतं, कारण गुन्हेगार सतत नवनवीन पद्धती शोधत असतात. इथे बघा ना, क्रिप्टोकरन्सीसारखी एकदम नवी पद्धत वापरली आणि त्याचवेळी हवालासारखी जुनी पारंपरिक पद्धती वापरली.
हो, हे मिश्रण खरंच विचार करायला लावणार आहे.
नक्कीच. तपास अजून पूर्ण झालेला नाहीये, तो सुरूच आहे. पीडितांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न चालू आहे. पण यातून एक मोठा प्रश्न नक्कीच उभा राहतो. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
कोणता?
की अशा आंतरराष्ट्रीय सायबर गुन्ह्यांमध्ये जिथे हे डिजिटल आणि पारंपरिक मार्ग एकत्र वापरले जातात, तिथे त्या पैशांचा माग काढणं म्हणजे मनी ट्रेल शोधणं हे तपास यंत्रणांसाठी पुढे किती जास्त आव्हानात्मक होत जाणार आहे.